पतीच्या निधनानंतर वयाच्या पन्नास सावित्री जिंदाल यांनी आवळाडवी अशा जिंदाल समूहाची जबाबदारी स्वीकारली आणि त्यानंतर सातत्यानं सा सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत सावित्री जिंदाल या नावाचा समावेश झालेला सावित्री जिंदाल हे नाव दोन चार वर्षापूर्वी कुणाला फारसं माहीत असण्याचं कारण नव्हतं मात्र आज हेच नाव जगभरातल्या माध्यमांनी दखल घेण्यासारखं बनलं एकत्र कुटुंबातील घर संसार सांभाळणारी स्त्री पतीच्या निधनानंतर त्यांचा आवडव्य व्यवसाय हाती घेते काय आणि अवघ्या तीन वर्ष उलाढाल दुप्पट करते काय तिच्या या कर्तृत्वामुळे जगात प्रसिद्ध अशा मासिकालाही तिची दखल घ्यावी लागली जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत गर्वानं अभिमानाने जे भारतीय नाव मिळवलं जात आहे ते नाव आहे सावित्री जिंदा त्यांचं कर्तृत्व केवळ इतकंच नाही की पतीच्या माघारी त्यांनी त्यांचा व्यवसाय शिखरावर नेला त्यांच्या कर्तृत्वाला सोन्याची झालर यासाठी आहे की अशा प्रकारे अल्पावधीत व्यवसायात आर्थिक शिखर गाठणाऱ्या सावित्री जिंदाल या पायरी चढलेल्या नाहीत जगप्रसिद्ध बिझनेस मधून शिकून आलेल्या यांनी करून दाखवलंय आणि म्हणूनच त्यांच्या कामगिरीला यशाला मानाचा मुजरा फोर्सच्या दोन हजार बावीसच्या अब्जादिशांच्या यादीत एक भारतीय नाव दिमाकात झळकलं आणि सर्वांच्या तोंडी एकच नाव झालं श्रीमती सावित्री जिंदाल त्या भारतातील सर्वात श्रीमंत महिला आहेत त्यांची आजच्या घडीला एकूण संपत्ती साडे सतरा अब्ज डॉलर्स इतकी आहे नवी दिल्ली स्थित त्यांची कंपनी पोलाद उत्पादक जेएच डब्ल्यू स्टील तसेच खाणकाम वीज निर्मिती औद्योगिक वायू आणि बंदूर सुविधा अशा विविध व्यवसाय क्षेत्रात भागीदार म्हणून कार्यरत आहेत सबंध जगाला कोरोना नावाच्या महामारीनं विका घालून कंबर मोडला असताना याच काळात जिंदाल समूहाची देखील खाली आलेली आर्थिक घडी सावित्री जिंदाल यांनी कौशल्यानं पुन्हा एकदा पटरीवर आणली एवढंच नाही तर त्यात तब्बल एकशे वीस करोडनी वृद्धी केलेली आहे त्यांच्या या कर्तृत्वामुळेच आज जगातल्या सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीत त्यांचा समावेश झालेला आहे अब्जा यादीत जिंदाल समूहाचं नाव एक्क्याण्णव्या स्थानावर आहे त्यांच्या वयातील इतर महिला या वयात नातवंड सुनाई यांच्या सेवानिवृत्तीचं आयुष्य जगत असताना सत्तरी ओलडलेल्या सावित्री मात्र तरुणांनाही लाजवेल अशा उत्साहात प्रचंड व्याप असणारा व्यवसाय कुशलतेने सांभाळत आहेत वीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी आसामच्या तीनसुकी शहरात त्यांचा जन्म झाला आणि इथंच बालपण व्यतीत झालं त्या काळात एकूणच मुलींच्या शिक्षणापेक्षाही लहान वयातच लग्न करून त्यांना संसाराला लावण्याकडे कल होता फारसं शिक्षण न झालेल्या सावित्रींनी एकोणीशे सत्तरच्या दशकात व्यावसायिक ओम जिंदाल यांचं स्थळ आलं आणि नकार देण्यासारखं काहीच नसल्यानं हे लग्न पार पडून सावित्री इतर महिलांप्रमाणे संसारात राबल्या न मुलांची आई असणाऱ्या सावित्रींचा दिनक्रम मुलं पती आणि घरची जबाबदारी याच्याशीच बांधला गेला होता जिंदाल कुटुंबातील स्त्रिया प्रामुख्याने घर सांभाळत असत ओपी पी जिंदाल यांनी स्टील ग्रुपची स्थापना केली होती आणि त्याचा वाप दिवसेंदिवस वाढतच चालला होता ओ पी जिंदाल हरियाणा सरकारमध्ये मंत्री होते आणि हिसार मतदारसंघातून हरियाणा विधानसभेचे सदस्य होते त्यामुळे त्यांचं सामाजिक जीवन धावपळीचं आणि व्यस्त होतं दोन हजार पाच साली हेलिकॉप्टरचा सा दुर्दैवी अपघातात ओपी जिंदाल यांचा अकस्मात मृत्यू झाला आणि सावित्रींचं आयुष्य बदलून गेलं त्यांच्यावर कुटुंब आणि व्यवसाय अशा दुहेरी जबाबदारी संकटानं खचून न जाता सावित्रींनी या दोन्ही जबाबदाऱ्या लिहिल्या पेल्या जिंदाल समूहाची जबाबदारी त्यांच्यावर आली तेव्हा त्या पंचावन्न वर्षाच्या प्रौढ होत्या ज्या वयात साधारणपणे निवृत्तीची वेध लागतात त्या वयात सावित्रींनी जगण्याची दुसरी आणि नवी इनिंग सुरू केली होती मुलं होती तशी जिंदाल समूहाची चार विभागात वाटणी होऊन स्वतंत्रपणे जबाबदारी सांभावू लागली पावलावर पाऊल ठेवत तर राजकीय कार्यही पुढे चालू ठेवलं दोन हजार पाच आणि दोन हजार नऊ अशा दोन वया त्यांनी हिसार मतदारसंघातून निवडणूक जिंकली भूपिंदर सिंग हुड्डा सरकारमध्ये त्या दोन वया मंत्रीही झाल्या एक दीड दशकापूर्वीपर्यंत केवळ घर संसार सांभाळणाऱ्या सावित्रींनी व्यावसायिक यशाचा सा आलेख सतत चढता ठेवला गेल्या दोन वर्षात तर त्यांच्या एकूण तिपटीनं वाढ झालेली आहे आणि म्हणूनच भारतातील श्रीमंत महिलांच्या यादीत किरण मुजमदार कृष्णा गोदरेज आणि सावित्री जिंदाल यांचा समावेश आहे अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या या बोल्डरी चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद